अतिशय भयंकर अशी घटना मोरगाव या बैलगाडा शर्यतीच्या मैदानावरती घडली. असं सांगण्यात येत आहे की त्या मैदानावरती प्रचंड प्रमाणामध्ये दगडफेक झाली. त्याला कारण असं होतं की बकासूर ज्यावेळेस विजयी झाला त्यावेळेस प्रतिस्पर्धी असणाऱ्या गाडीला बकासूरचे मालक अर्थात मोहनशेठ धुमाळ यांनी काही हातवारे केले असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे तो वाद हा पेटला. त्यानंतर बैलगाडा संघटना हे म्हटलेले आहे की विजयाचा जल्लोष करायचा असेल तर शांत स्वरूपामध्ये पुढच्या पराजित बैलगाडाला काही अडचण येणार नाही याची दखल सर्व विजेती बैलगाडा मालकांनी घेतली पाहिजे.